Hi friends, welcome to my Gharkul. तर मैत्रिणींनो, नवरात्र सुरू झाली आहेत. तर आता बऱ्याच जणींच्या घरी घट असतील, अखंड दिवा लावलेला असेल आणि यात एक थोडीशी अडचण अशी येते की आपण जो अखंड दिवा लावतो तर तो मधीच विझला जातो. अगदी आपण त्याची वात मोठी केली असेल, तेल भरपूर घातलं असेल, तूप भरपूर घातलं असेल, परंतु दिवामध्ये विझतो. तर आज आपण तेच बघणार आहोत की दिवा विझू नये किंवा विझणार असेल तर काय करावे. तर आता इथं आपण मागच्या व्हिडिओत पाहिलं की अखंड दिवा कसा लावायचा. तर दिवा विझू नये म्हणून काय टाकायचं, तर आपल्याला त्या दिव्यामध्ये जो भीमसेन कापूर असतो तर तो टाकायचा. ज्या वेळेस आपण दिव्यात तेल टाकणार असो त्याच वेळेस आपल्याला हे एक दोन ह्या कापुराचे तुकडे यात टाकायचे. त्यामुळे काय होतं की कापूर हा पूर्ण तेलात विरघळला जातो आणि आपला जो दिवा असतो तर तो लवकर विझत नाही. आता दुसरा एक प्रॉब्लेम असा येतो की पुढं आपली जी ज्योत असते त्याला काजळी येते आणि नंतर दिवाची जी वात असते ती विझल्या जाते. तर ही काजळी कशी काढायची, तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्या प्रत्येकाच्याच घरी नाचखंड असतं किंवा छोटा चिमटा असतो. तर सुरुवातीला काय करायचं, दिव्याची जी वात असती ती अगदी खालनं थोडंसं असं टोकदारनी टोक हे करून आपल्याला ती वात वाढून घ्यायची, वरती जास्त वात करून घ्यायची आणि नंतर अलगद हाताने जो चिमटा असतो तर त्यांनी आपल्याला जी काजळी आहे, जो आपल्या वातीचा कडक काळा भाग आहे तर तो काढून घ्यायचा. आता आपण वात मोठी केली आहे म्हणून आपल्याला हे पटकन काढता येतं आणि वात मोठी असल्यामुळं आपण काढलं तरी खालची वात पेटल्या जाती आणि आपली जी ज्योत असती तर ती विझल्या जात नाही. तर ही ट्रिक तिथं आपल्याला करायची आहे, म्हणजे काजळी काढताना आपला दिवा कधीच विझणार नाही. आणि हे 2 सोपे उपाय करा, दिवा व्यवस्थित आपला तेवत राहील. आणि हा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.